कॉलेज कॉलेज जात तेव्हा कॉलेज.
नमस्कार. मी आपल्यासमोर एक वऱ्हाडी भाषेत आजीचा काम, शिक्षण किती महत्त्वाचं आहे यावर ते वऱ्हाडी भाषेत आहे. तर मी आपणासमोर सादर करीत आहे. कोणी नाचू नका, एखादा बसला असता जवळ माझ्या. अरे ना, फक्त बसा.
त्याच्यात गायब होता तो.
खेड्यातली आजी असते, आजीजवळ नातू येतो शिकायला. आजीला शिकवायचं असतं. तिच्या घरी एक माणूस येतो आजीकडे, नेहमी येणारा जाणारा असतो. तर मी आपलं वऱ्हाडी भाषेत आपल्यापुढे सादर करते. ती आजी म्हणते, याले वरखलं नसन तुनं, याले वरखलं नसन तुनं. नाही बा, कोण होय हो या? बापा, एवढ्या दिवसाचा तू महाकडे येताना वरखलं नाही म्हणतं, कसा ग तू? अहो म्या म्हणलं कोणत्या बाईचा आहे तुला माहित नाही? अहो रामटेकवाल्या बाईचा होय ना, मोठा नातू होय, शिकायला आहे मापाशी. म्या म्हणलं दादा कसंही मॅट्रिक पावतर याले शिकून देतो, हा, आणि फॅक्टरी मॅक्टरी खोलून देतो. तर ऐकतच नाही या. अहो कोणतीचा होय? अरे बा, कसा का तू इतक्या दिवसाचा महाकडे येताना वरखलं नाही म्हणतो, कोणतीचा तर करणं होय का? अहो म्हणलं कोणत्या बाई- रामटेकवाल्या बाईचा होय, माजपाशी आहे. हा शिकायला आला, मी नाही शिकली बाबा, असं म्हणलं याने शिकून द्यावं, तर ऐकतच नाही हा. एकदा का नाही असाच काही ऐकत नाही आणि शिरा भात खाऊन गेला. आता तू सांग दादा, शिरं खाणं चांगलं आहे का? तर हे ऐकतच नाही. आणि जो मायाले उलटीनं हागवण अशी लागली बाई का ज्या रस्त्यानं जाय त्या रस्त्यानं भरभर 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 आणि वापिस बी येत पर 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 पर. काय सांगू दादा, दोन तरफ उलटले, अशी चिकट राहते यात. आता म्या म्हणलं बाई अशी जर याची राहील तर पोटकं गळून जाईल. मग का मी एका बाईकडे गेले, मोठी साजरी होती ती बाई, शिकली सवरली होती, चांगली होती ते. म्या म्हणलं बाईले, चांगली होती शिकली सवरली. म्या म्हणलं त्या बाईले, काजी उलटी हागवण काय न लागते जी? तो माणूस म्हणे तिच्या घरी आला तर कशी राहते हो उलटी न हागवण, कसा का तू एवढ्या दिवसाचा महाघरी येतो तुला समजत नाही. मग उलटी म्हणजे उलटी आणि हागवण कसा का तू? मग म्या म्हणलं बाई असाच राहीन तर पोट्ट गळून जाईन. मग मी का नाही साजरी बाई होती ते, गेली बापा मी तिच्याकडं. म्या म्हणलं बाई काय न होते उलटी न हागवण तेही सांगा आणि काय न बसते तेही सांगा. बाई मोठी साजरी होती. तर ते म्हणे हे बाजी बाई खराब खाल्ल्यानं आणि शिरं खाल्ल्यानं आणि खराब पाणी पेल्यानं अशीच उलटी हागवण लागते म्हणे. म्या म्हणलं बाई शिदी नाही होत काय हे? तर म्हणे त्यावर उपाय आहे म्हणे, त्यावर उपाय आहे. तर म्या म्हणलं सांगा बाई. तर हे बा म्हणे पोट पोतभर मीठ घ्या म्हणे. कशी ग पोतभर नसन म्हणलं, चिमूटभर म्हणलं. तू चुप राह, बयाडावानी बोलू नको म्हणा म्हणलं. पोतभर मीठ घ्या म्हणे आणि चिमूटभर साखर घ्या म्हणे आणि त्याचं बनवा म्हणे सरबत. आणि याले का नाही तर चम्मच चम्मच न पाजा म्हणे दिवसभर. म्या म्हणलं माय याले जर चम्मच चम्मच न पाजत राहिली तर सारा मा दिस वाया जाईल.
देतो लेकाले याले एकाच गंजानं गंजा गंजानच पाजू. म्या कानी बाई बनवलं सरबत. आता म्या म्हणलं याले चम्मच चम्मच न कुठपर्यंत पाजू बापा. तर मग कानी म्या बनवलं आणि पाजलं बाई त्याला एका गंजानच दिलं पाजून आणि जो धार व आणली व काचेपर्यंत गेला. तर बाई ह्या राहते ना ऐकत नाही काही नाही, माई काही अशीच फजिती करून जाते. एक तर दुसऱ्याचं लेकरू व्हायची कोणाले तोंड दाखवू मी, आणि मा सारा आपल्या माय बापाचा राग मायावर काढते. आता म्या म्हणलं बापा अशीच जर याची राहीन तर गळून जाईन त्या. तर म्या म्हणलं म्या कानी डोसकं लावलं. कसा बया रे हसता लेकाचा मुलगा रावानी. अरे म्या डोसकं लावलं, अहो डोकं लावलं म्हणणं डोकं लावलं. मग म्या डोसकं लावलं आणि काय केलं त्या गेली म्या बाजारात आणि एक लाल कपडा घेऊन आली. काय कसा का तू लाल कपडा दाखवला तर रेल्वे गाडी थांबते तर याची परसाकड नाही थांबणार काय? बापा बापा हे का बोलते बाई. म्या म्हणलं माय तू कानी लेका मना मंदात बोलू नको, तू चुपचाप बस, तू माकडं आलाय ना. एक तर मा नातवाले वरखत नाही म्हणते किती दिवसाचा तो माकडे आहे. मग कानी याच्या कपड्याले म्या तो लाल कमरीले म्या याच्या तो लाल कपडा बांधला. दोन महिने झाले हा गेलाच नाही. कोण रे बापू अशी झाली याच्या पाशी राहणे काही बेस आहे काय बाई, मोठी फजिती होते. म्हणून म्हणतो दादा शिक्षण फार जरुरी आहे. एक डाव काय झालं आणि काही म्हणाले काय गेलं ना तर तोंडच वरपते. लढू नको लढू लढू नाही तर काय नको, लढू नको लढू नको तोंडानं सांग, नाही तर काय ना सांगून राहिली बापा. असं आहे बापा ह्या. आता मी म्हणलं याचा सांबार कानी मीच करून राहिली, काय दात पडत राहिला.
म्या म्हणलं माय आपण शिकलो नाही, याचं शिक्षण करून घ्यावं. तर ह्या म्हणे मा आजी मले कानी म्हणे पांढरा फुल पॅन्ट घेऊन दे म्हणे. या लेकानी पांढरा फुल पॅन्ट घालत आवडते. आता तो नाही निघाला का गा क्रिकेट? अव क्रिकेट म्हण ना, क्रिकेट आगा हो तेच. तर या लेकानी पांढरा फुल पॅन्ट घालत आवडते. आता तूच सांग दादा, कमी स्वस्त महाग आहे काय? दोन चार रुपयाचा फुल पॅन्ट येते. अव दोन चार नाही, दोन चारशे रुपयाचा म्हणणं. तू चुप बस आता, बसलाय ना मायापाशी, तू चुप बस, मला मालूम आहे. तर या लेकानी घालत पांढरा फुल पॅन्ट आवडते. तर ह्या कानी बाई कुठून नाही फाडून येत ना, समोरूनच फाडून येते. म्या म्हणलं दादा तू कुठून नाही फाडत ना, समोरूनच काहून फाडतो रे? तर म्हणे आजी चेंडू घासा लागते म्हणे. म्या म्हणलं दादा तू असं कर, उद्यापासून मागून घास. तर असं आहे दादा, ह्या याच्यापाशी राहणं काही चांगलं आहे काय? मग काय झालं, आता एकच लेकरू आहे, दुसऱ्याचं लेकरू आहे जी, काही कमी जास्त झालं तर कोणाले तोंड दाखवू? लढू नको, लढू नाही तर काय करू? मा बुडा होता तर त्याच्या राज्यात मी चड्डी भाकर खाऊन कसे दिवस काढले. अहो चटणी भाकर म्हणणं अगा तेच लई भोळ्या राय, तू चुपचाप बस, तुला काय समजते? मी माया बुड्याच्या राज्यात चड्डी भाकर खाऊन कसे दिवस काढले. तू बी आपलं हो हो करत जा मुर्दाडावानी. एक तर का नाही मला एका डोळ्यानं दिसत नाही. आता मी गेली डॉक्टरकडे. डॉक्टर म्हणे आजीबाई तुमच्या डोळ्यात का नाही म्हणे मोठा बिंदू झाला म्हणे. मी हा म्हणलो बाई मोठा बिंदू नाही व मोती बिंदू म्हणलं असं त्यानं. थेच गा चुप बसणं. तर म्हणे डॉक्टर म्हणे आजीबाई तुमच्या डोळ्यात का नाही म्हणे मोठा बिंदू झाला म्हणे. आता गेली बाबा मी दवाखान्यात. डॉक्टर बी असा चालू, त्यानं मा तोंड घातलं मशीनीत आणि मले समोर बोर्ड बोर्ड लावला होता. मले म्हणे आजीबाई समोर बोर्ड लावला आहे म्हणे, वाचा म्हणे तिथं. त्यानं पहिला काच लावला, मले काही दिसे नाही जी. मग त्यानं का नाही तर दुसरा काच लावला. आता मल बोर्डावर वाचा म्हणे, आता मले काही दिसे नाही जी.
तर म्या म्हणलं डॉक्टर साहेब मला तर काही दिसून नाही राहिलं जी. राहिला राहिला न असा भडकला बाई तो मावर. म्हणे आजीबाई सारे काच खतम झाले म्हणे, तुम्हाला कसं दिसत नाही म्हणे. म्या म्हणलं काजी मला कसं दिसन जी म्हणलं, मी शाळेतच तर नाही गेली म्हणलं कधी. तर असं राहते दादा, म्हणून म्हणतो शाळा शिकणं केवढं जरुरी आहे. आता विचारा याले मायाच तोंडावर, याले साजरा खाऊ पिऊ घालतो हो ना दादा, याले चांगला खाऊ पिऊ घालतो, दुसऱ्याचं लेकरू होय जी. आता काही झालं सवरलं तर कोणाले तोंड दाखवू मी? म्या तसेही बुड्याच्या राज्यात होती तर सुखी होती बापा. आता म्या पोरीच्याकडे पाहिलं, याले शिक्षणासाठी आणलं. म्या म्हणलं मा आपण शिकलो नाही, याचं करून द्यावं शिक्षण आणि एखादी फॅक्टरी मॅक्टरी खोलून द्यावं याले. मग काय झालं, मला अजूनही माया बुड्याच्या गोष्टी आवड आठवते बापा. मला अजूनही माया मला अजूनही माया बुड्याच्या गोष्टी आवड. लढू नको, लढू लढू नाही तर काय करू. मले म्हणे एकदा ह्या म्हणे आजी काहीतरी गोडधोड करून दे म्हणे. आता याले काही गोडधोड केलं तर पचती नाही जी. तर म्या म्हणलं माय जिलेबी कर म्हणे आजी जिलेबी. म्या म्हणलं ठीक आहे दादा. म्या काय केलं, एक पाव पाच किलो मैदा आणला, एक पाव दही आणलं आणि महिनाभर भिजू टाकलं. आणि मग बसली दादा मी जलेबीवर. आवा जलेबीवर जलेबी करायला म्हणणं आगा ते तू शहाणपण कायले करून राहिला रे. मग बसली दादा मी जलेबीवर. म्या म्हणलं दादा एक साज वरत जाय आणि साजरा कपडा घेऊन ये. आता खराब कपड्यात जलेबी निघते कधी? त्यावर आमचा येत आहे का नाही खराबी मोठा आहे, काही गेलं का नाही मागाले बाई नाही घाडा पडते. गेलो बापा. मग महा गेला माना तू. म्या म्हणलं दादा चुलीवर कढई ठेव आणि वरत जा आणि साजरा कपडा घेऊन ये. हा गेला आणि यानं बुड्याची चड्डी घेऊन आला.
आता म्या म्हणलं दादा याच्यात भर तू मैदा आणि मंदात पाड त्याले शेद्र. आणि मग का नाही त्या नातवानं माया काय केलं, त्याच्यात भरला मैदा आणि त्याले पाड म्हणलं शेद्र. हा काय म्हणे आजी काय लिहू शेद्र पाडा लागते म्हणे, त्याला दोन पोंगे राहतेच म्हणे. आता बाई आता माय म्हणलं मी खरंच का रे दादा? हो आजी म्हणे त्याला दोन पोंगे राहतेच म्हणे. आता त्याच्यात भरला मैदा, त्याची बांधली गाठोडी आणि मग काय पुस्तक बापावरून दाबलं यानं, एका पोंग्यातून हे जलेबी आणि एका पोंग्यातून हे जलेबी हाय ना रे दादा, दोन्ही पोंग्यातून सांडे हाय ना रे बापा. आता माय बाप चांगल्यासाठी बोलत असन ना, असंच का नाही एकदा का केलं मन नाही ने बोल नाही, एकदा का नाही वरणात मीठ नाही टाकलं तर गरम गरम ताट माग उरावर फेकून मारलं यानं. आता हे बरं आहे काय दादा, तुम्ही सांगा बरं. बोल नाही मन नाही बोल नाही, थोडं थोडंशा गोष्टीसाठी राग भरते या. आता म्या म्हणलं याला कसे शिकून घ्या दादा दहावी पर्यंत आणि तुले फॅक्टरी मॅक्टरी खोलून देतो. तर ह्या कानी ऐकतच नाही. आता एकदा काय झालं, असंच मन नाही बोल नाही, याले राग आला, ह्या कसं बी घरातून निघून चालला गेला. आता म्या म्हणलं म्हणे आठ दिवसाने याची चिठ्ठी आली, म्हणे आजी मी अडकित्यात फसलो आहो म्हणे. आव कलकत्यात म्हण ना आगा ते चुप बस ना, तुला काय समजते, मंदा मंदात कायले तोंड मारत रे तू. तर म्हणे आजी मी त्यांनी म्हणे अडकित्यात फसलो आहो म्हणे. आता दादा मी कधी गेली नाही काय नाही, मला काही रेल्वे गाडी समजत नाही बाबा. आता एकदा लहानपणी त्यानं मला शिकवलं होतं रेल्वे गाडी कशी राहते म्हणून. म्या म्हणलं दादा रेल्वे गाडी कशी राहते रे, तर म्हणे आजी कवाई लक्षात ठेवजो म्हणे, वरतून धुवा आणि खालून पाणी, खालतून पाणी दिसलं तर समजा का हे रेल्वेचं इंजिन होय. आता म्या कानी बाई तसंच लक्षात ठेवलं आणि गेली बाई याच्या गावाले. आता काय सांगू बाप्पा, काय बिल्डिंगच बिल्डिंग ग, अहो बिल्डिंग म्हण ना, चुप राह ना गा, तूही मंदा मंदाच बोलत.
मोठे मोठे बिल्डिंग बाई, मोठे मोठे बिल्डिंग. आणि मग का नाही आता यानं मला रेल्वे गाडी तर सांगितलीच होती, तेच म्या लक्षात ठेवलं आणि गेली बाप्पा. आता जंगलातून जाता जाता एक लागलं झुडूप. आता मले काय माहित त्याच्यात माणूस बसलाय. आता त्या झुडपात माणूस बसला असन. तर म्या काय केलं, आता यानं मला तर सांगितलंच होतं का वरून भुवा.